सुप्रभात. सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि हे आमच्या बागेतलं सकाळचं चित्र आहे. छान मोगरा फुलला आहे आणि गुलाब, जास्वंद अशी छोटी छोटी फुलझाडं लावली आहेत. घरामध्ये अशी ग्रीनरी असली ना की पाहायला खूप छान वाटतं. आणि याच ठिकाणी माझं वर्क प्लेस पण आहे. त्याच्यासमोर हे जर दिसत असेल तर आपलं मन एकदम प्रफुल्लित होतं आणि दिवसभर उत्साह टिकून राहतो. तर अशा प्रकारे दिवसाची सुरुवात झाली बागेत. आणि मुलांच्या शाळा अजूनही चालू आहेत, तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी ची जी वेळ आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. सोबतच जो बिझनेससाठीच्या काही टिप्स अँड ट्रिक्स शिवाय नवीन ऑर्डर मी पूर्ण केली आहे, तर त्याचे काही मी क्लिप्स शेवटी ॲड केले आहे, तर ते नक्की बघा. आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आमचं घर छोटंसं आहे, वन रूम किचन आहे आणि मागे छोटंसं अंगण मिळालं आहे, जो सोसायटीचाच मागचा भाग आहे. तर अशा प्रकारे ह्याच स्पेसमध्ये मी सगळ्या गोष्टी करत असते. आणि इथेच माझं सगळं यूट्यूब पब्लिकेशन आणि ज्वेलरीचं काम चालू असतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सख्यांनो, सकाळची सुरुवात झाली आहे. सकाळचे वाजले सहा. मी करते मुलांचे डबे, परीक्षा चालू आहेत मुलांच्या. तर जर तुम्हाला सकाळी पासून रात्रीपर्यंत प्रत्येकाला चोवीस तासच मिळतात, त्यातनं तुम्हाला स्वतःच्या व्यवसायासाठी जर वेळ काढायचा आहे तर मी खरंच सांगते, ह्या नवीन नवीन रेसिपीज किंवा D I Y all of that त्याच्यापासून दूर राहा. मी नाही फारसं काही ट्राय करत, जे बेसिक आहेत गोष्टी त्या करते. कारण मग जर तुम्ही खूप पसारा वाढवला तर दिवसाचा पूर्ण वेळ तुम्ही किचनमध्येच घालवता. बेसिक करा, थोडं करा, ताजं करा आणि मुलांना आवडेल असं करा किंवा घरात आवडेल असं करा, पण खूप वेळ किचनमध्येच घालवणं खरंच टाळा. स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या व्यायामाला, योगाला, त्याच्यानंतर वॉकिंग आहे तुमचं, हे केलं ना तर तुमचे अर्धे प्रॉब्लेम्स इथेच कमी होतात. तुम्ही रोजचं वॉकिंग केलं, मेडिटेशन केलं की थायरॉइड होत नाही, बीपी, शुगर या सगळ्यापासून तुम्ही लांब राहता. आणि जेव्हा तुम्ही फिट राहाल ना तेव्हा आपोआप तुमच्याकडे मोकळा वेळ मिळेल. कुरकुर करायला, तक्रारी करायला जागा राहत नाही. मग भूक लागते आपोआप, मग भुकेसरशी व्यवस्थित खाणं खाल्लं जातं, जंक फूड टाळलं जातं. तुमच्यासाठी तुम्हाला जर वेळ द्यायचा आहे, तुमच्या पायावर तुम्हाला उभं राहायचंय, तुमची तब्येत चांगली असणं खूप गरजेचं आहे. तब्येत, तुमच्या घरातल्यांची तब्येत, सगळ्यांच्या पोटाकडनं जाणारा तो प्रेमाचा जो मार्ग म्हटलाय लोकांनी, तो ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स झाल्या पाहिजेत. यासाठी सकाळी लवकरात लवकर उठायचा प्रयत्न करा. खूप झोप घेऊन काही होत नाही. सहा तासाची झोप पुष्कळ असते. पाच ते सहा सहा तास झोप खरंच पुष्कळ असते आणि ती घ्या, पुरेशी घ्या, गाढ घ्या, मोबाईल बाजूला ठेवून घ्या. रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत जागरण करायची खरंच गरज नसते.
झोप आली की पटकन झोप आली झोपल्या झोपल्या की तुम्ही सुदृढ आहात असं समजायचं. घरातली कामं फटाफट आवरायची, कोणाची हेल्प घेतली तरी चालेल, म्हणजे नाही होत असेल तुम्हाला तर, जर नसेल होत तर मग स्वतः करा किंवा बाईला लावा, पण पटापट घरातली कामं आवरा आणि एक टाइम लिमिट ठेवा. जेव्हा तुम्ही टाइम लिमिट ठेवता की सकाळी नऊ पर्यंत मला स्वयंपाक स्वच्छता कंप्लीट करायची आहे आणि साधारण साडेनऊ पर्यंत स्वतःचा नाश्ता, हायजीन वगैरे सगळं करून मग आपल्याला कामाला बसायचंय. हे जेव्हा तुम्ही डोक्यात फिक्स करता ना तेव्हा तुमची कामं तुम्ही बघा टू एक्सच्या स्पीडने आता जशी मी दाखवते स्क्रीनवर तशी तुमची कामं पटापट पळतील. कुठेही रिलॅक्स बसलोय, टाइमपास केलाय, फोनवर बोललाय, मोबाईल स्क्रोल डाऊन केलाय, हे होणारच नाही. ज्यांना ज्यांना जी जी कामं आहेत ती कंप्लीट करून मग आपलं आपलं बसलं की आपण डोक्यातनं पण मोकळं असतो. शिवाय ह्याच्यामध्ये एक करा, तुमचे जेवढे काही घरामध्ये काउंटर स्पेस असतील लाईक ओटा, टेबल, टीव्हीच्या समोरची जागा, तुमचं वर्क प्लेस जो काही असेल, बेड, डोळ्यांना दिसणाऱ्या ज्या जागा असतील तर त्या क्लिअर ठेवायला शिका. हातासरशी होणाऱ्या बऱ्याच गोष्टी असतात, त्या क्लिअर ठेवल्या की तुमचं माइंड क्लिअर होतं. ओटा, किचन, सिंक भांड्यांनी भरलेला असेल, कपड्यांचा बाथरूम किंवा हे कपड्यांनी भरलेलं असेल तर तुमचं माइंड क्लिअर राहत नाही. बायकांचं तर खरंच राहत नाही. मग पूर्ण जेव्हा क्लिअर दिसतं आपलं माइंड फोकस राहतं आणि आपण कामाकडे पुढे जातो. यासोबत रोजची देवपूजा, उमऱ्याची पूजा, तुळशीची पूजा, सूर्याची पूजा या बेसिक गोष्टी आहेत, या करा. घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. धूप दीप जाळा, कापूर जाळा, फुलं तऱ्हेतऱ्हेची तुम्ही डेकोरेट करून ठेवू शकता. सध्या उन्हाळा आहे, मोगरा लावा किंवा मोगऱ्याचा गजरा रोज एक आणून ठेवला, नाही डोक्यात म्हणायचं ठीक आहे, नाही आवडत बऱ्याच जणांना. खिडकीवर इकडे तिकडे, जसं सरिता ताईंनी परवा सांगितलं, त्यांचा व्हिडिओ बघितलाय मी, खरंच मी तसं ट्राय करून बघितलं आणि बरं वाटलं की हा it's effective. मी आतापर्यंत वासाचं वापरत नव्हते कारण मला थोडी अलर्जी आहे स्मेलची, पण डोक्यात नाही घातलं, आसपास जरी ठेवलं तरी प्रसन्न वाटतं. माझ्या अंगणात सुद्धा फुलं आहेत, तर त्याने पण एक मस्त एनर्जी क्रिएट होते. संध्याकाळचा दिवाबत्ती करा, तुळशीकडे दिवा लावा, त्याने एक जो पॉझिटिव्ह इफेक्ट आहे तो घरात राहतो. आणि जो तुमची वर्क प्लेस ही घरातच आहे तर घर स्वच्छ आणि नीटनेटकं प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. तिथूनच तुम्हाला ती ऊर्जा मिळणार आहे. आणि तुम्ही घरात आहात म्हणजे गृहीत आहात हे कोणालाच अवेलेबल करू देऊ नका. हा घर तुमचं उघडं आहे किंवा दरवाजा उघडा राहिलाय, सतत लोक ये जा करतायत, शेजारपाजारची लहान पोरं ये जा करतायत, फ्लॅटमध्ये शक्यतो होत नाही, तरीही काही जणांना सवय असते. तर स्पष्ट सांगायला शिका, नाही म्हणायला शिका, मला जमणार नाही, मला होत नाही, मी माझं काम करते किंवा माझं workfromhome आहे. हे एक वाक्य जरी तिथे तुम्ही टाकलात ना, समोरचा यायचा थांबतो. आपल्याला माणूस गणवायचंय असं नाही, पण आपल्याला आपल्यासाठी जर वेळ हवा असेल, आपल्या कामाला आपल्याला वाहून द्यायचंय, झोकून द्यायचंय, तर हे करायला शिकलं पाहिजे. तर आता ही पुढे नवीन ऑर्डर आहे, तर त्याचं तुम्हाला दाखवते कसं कसं करते ते.
तर सख्यांनो, आता थोडंसं बिझनेस संदर्भात तुम्हाला सांगते.
तुम्ही जर कुठलाही व्यवसाय करत असाल, घरून करताय आणि काहीतरी बनवताय आणि विकताय, अशा खूप महिला आहेत, तर तुम्हाला दिवसातनं किती वेळ मिळतोय हे सरळ लिहून काढा. तुम्हाला दिवसातनं समजा चार तास दुपारचे मिळतात, जेव्हा सगळी कामं झालेली आहेत, मुलं घरात नाही आहेत, शाळेत गेली आहेत किंवा आपली सगळं झालेलं आहे, घरातलं जबाबदाऱ्या कर्तव्य सगळी झाली आणि चार तास तुम्हाला मिळत आहेत, तर ते चार तास पूर्णपणे प्रोडक्ट्स बनवता बनवायला लावू नका. खूप सगळ्यांची अशी तक्रार असते की किंवा असं सांगणं आहे की मला माझं प्रोडक्ट सेल होत नाही किंवा सेल जास्तीत जास्त सेल व्हायला पाहिजे पण तसा होत नाही, मग त्यासाठी मी काय करू? तर जे चार तास मिळतात त्याचे डिवाइड करा, दोन तास आणि दोन तास. पहिल्या दोन तासामध्ये फक्त प्रोडक्ट व्यवस्थित एकदम परफेक्ट बनवण्यावर भर द्या की त्याला कुठेही तार टोचतीये, लागतीये, वायर रॅपिंग दिसतीये किंवा अगदीच बेसिक प्रोडक्ट आहे असं नको दिसायला, छान एकदम प्रोडक्ट दिसला पाहिजे यासाठी प्रयत्न करा. आणि जे पुढचे दोन तास आहेत तर त्यात प्रोडक्ट्स बनवायचे नाहीयेत, त्या दोन तासामध्ये आपल्याला ब्रँडिंग करायची. ब्रँडिंग म्हणजे तुमचं जे काही नाव असेल, समजा एक्स वाय झेड जे काही नाव असेल त्याचं इनिशियल वापरून करा किंवा एखादं वेगळं नाव घ्या. जर तुम्ही दागिने बनवत असाल, जर साज आहे किंवा त्याच्याच संदर्भात जे काही नाव आहे तर तसं एखादं नाव निवडा, पण ते प्रोनाऊन्सला छान असेल असं नाव निवडा आणि मग ते नाव लावून तसं तुम्हाला तुमचं ब्रँडिंग करायचं आहे. फक्त प्रोडक्ट बनवलं आणि ठेवून दिलं बॉक्सेसमध्ये असं करायचं नाही. त्याचे छान फोटोशूट करा, रील्स काढा, छोटे छोटे व्हिडिओ काढा, तीस सेकंदाचे, वीस सेकंदाचे. आणि घर तुमचं भलेही छोटं असो, तुमचं घर बघायला कोणी येत नाही, तुमचं फक्त प्रोडक्ट दिसतं व्हिडिओमध्ये, तर तेवढा एक कॉर्नर तुमच्यासाठी ठेवा की जिथे फरचं कापड असतं ना, ज्या टेडी बिअरचे फर असतात, तर तसं कापड एक अर्धा मीटर एक मीटर तुम्ही बाजारातनं घेऊन या, तुमच्या आवडीच्या रंगाचं डार्क आणा एक किंवा लाईट कलर आणा, ते खाली टाका, बाजूला आर्टिफिशियल फुलं किंवा मोत्यांच्या माळा, मोरपीस असं काहीतरी डेकोरेट करा आणि मग तिथे तुम्ही फोटोशूट करा. हे तुम्हाला मी रँडमली पटकन ऑर्डर माझी पाठवायची आहे त्यासाठी मी दाखवते, नाहीतर माझे जे फोटोशूट आहेत तुम्ही इन्स्टाला बघा, ते खूप वेगळ्या लेवलचे असतात. तर हे व्हिडिओसाठी मी केलं आहे, तुम्हाला फोटोग्राफीसाठी किंवा इमेजेससाठी हवं असेल तर स्पेशली कोणाला तरी फॉलो करा की लोक कसे फोटोशूट करतात, इन्स्टाला जाऊन सर्च करा, तुम्हाला खूप त्याच्यातनं आयडियाज मिळतील. जर तुम्हाला सुचत नसेल स्वतःला तर कॉपी पेस्ट करा, हरकत नाही, तुमच्यासारखे करणारे खूप जण आहेत, तुम्ही पण त्यातले एक झाला तर काही हरकत नाही, पण तुमचं प्रोडक्ट सेल होणं महत्त्वाचं. त्याच्या प्रत्येकावर तुमचं नाव आणि नंबर, प्रोफेशनल नंबर ठेवा, तो आला पाहिजे. स्टार्टिंगला तुमचा नंबर दिला तरीही चालेल, पण जेव्हा तुम्ही खूप प्रोडक्ट सेल करता तेव्हा एक वेगळा नंबर, व्हॉट्सॲप नंबर बिझनेस अकाउंटला तुमचा कनेक्ट झाला पाहिजे, जेणेकरून तुम्ही पटापट त्याला रिस्पॉन्ड देऊ शकाल आणि सारखे पर्सनल मेसेज आणि प्रोफेशनल मेसेज मिक्स होणार नाही.
तर हा एक मुद्दा होता माझा सांगण्याचा. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, दिखता है वो बिकता है, त्याच्यामुळे जेवढ्या काही तुमच्याकडे आहेत तसे भरपूर असे व्हिडिओ बनवा, फोटो काढा वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडवर, आणि प्रत्येकाला काही ते कोड द्या, नंबर द्या, नाव द्या. जसे सूर्याची नथ असेल तर असं काहीतरी नाव त्याला असलं पाहिजे की जेणेकरून कस्टमर तुम्हाला ऑर्डर करेल आणि सांगेल की नाही हे आम्हाला प्रोडक्ट हवंय असं. आणखीन तुमच्याकडे जे जे तुम्ही वस्तू बनवता त्याची एक लिस्टिंग असली पाहिजे, त्याचा स्टॉक असला पाहिजे. समजा मी बँगल्स बनवते तर माझ्याकडे बँगल्सचे समजा दहा सेट रेडी आहेत, या या कलरचे आहेत, हे कुठेतरी तुमच्याकडे नोंद असली पाहिजे. सरळ एक डायरी घ्या, डायरीमध्ये तुम्ही स्वतः लिहा की हा ही डेट डेट वाईज डायरी घ्या की आज तुम्ही जर चार तास व्यवसायासाठी देताय तर हे मी काम हे केलंय. तुम्ही जरी ओनर असाल तरी असं लक्षात घ्या की तुम्ही काम करताय तुमच्या ब्रँडसाठी. मग तिथे लिहा की तुम्ही हे काम करताय, दोन तासात मी बारा बँगल बनवल्या, दोन तासात बारा बँगल, त्याच्यानंतर त्याचं पुढच्या दोन तासात त्याचं ब्रँडिंग केलं किंवा त्याचे फोटो काढले, लोकांना रिप्लाय दिले. कोणी पी पी विचारतं, पी पी म्हणजे प्राइस प्लीज, तर प्राइस प्लीजला पटकन रिप्लाय देता आला पाहिजे, कारण हे प्राइस प्लीज विचारणारे लोक तुमच्यासारखेच अजूनही ब्रँडना विचारत असतात, मग ते कम्पेअर करतात प्राइसिंग आणि मग तुम्हाला ती ऑर्डर प्लेस केली जाते. तर फास्ट ॲज फास्ट तुम्ही ते रिप्लाय द्या, कारण रिप्लाय दिल्यानंतर ऑर्डर येणार, ऑर्डर आल्यानंतर तुम्ही ते प्रोडक्ट बनवायला घेऊ शकता किंवा मग आठवड्याचा वेळ घ्या. अर्जंट अगदी ऑर्डर घेऊ नका शक्यतो. तर तुम्ही घरून काम करत असाल, तुमच्याकडे जबाबदाऱ्या आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, तर मग या गोष्टी फास्ट ॲज फास्ट शक्य होत नाहीत. मग तुमचं इम्प्रेशन खराब जाण्यापेक्षा वेळ घ्या, आठवडाभर आहे, आठवडाभरात मी तुम्हाला करून देईन, किंवा मग चार दिवस घ्या. फक्त एक लक्षात घ्या, ऑर्डरचे पैसे पूर्ण आल्याशिवाय ऑर्डर सेंड करायची नाही. कितीही मोठी ऑर्डर येऊ देत, कधी कधी लोक फसवणूक सुद्धा करतात. मला चारशे पीस पाहिजेत, धाडकन सांगतात चारशे पीस हवेत किंवा चार डझन हवेत आणि हे द्या. ही ऑर्डर कधीच खरं घेऊ नका, कारण ह्या ऑर्डर फेक असतात. तुम्हाला भले चार पीसची ऑर्डर येऊ देत, पण ते कन्फर्म पूर्ण पैसे आले पाहिजेत तर तिथे तुमचा नफा आहे. कधी कधी नाही नाही कंपनी आहे मग तुम्ही बिल द्या मग ते तुम्हाला पेड केलं जाईल, आधी वस्तू पाठवा, या सगळ्याला आपल्याला बळी पडायचं नाहीये, कारण आपण ह्याच्यात आपला पदरमोड करून पैसे घालत असतो. आपल्याला कोणी स्पॉन्सर करणार नाही, कोणी लोन देणार नाहीये. त्यामुळे चार डझनाची ऑर्डर नाही आली तरी चालेल, चार पीसेसची ऑर्डर घ्या, पण कन्फर्म असू द्यात. सी ओ डी शक्यतो घेऊ नका. जीपेचा नंबर ठेवा जेणेकरून तुमचं जीपेला तुमचे पैसे येतील आणि जीपेचे जेवढे काही पैसे येतील ते नंतर आर डी किंवा एफ डीमध्ये गुंतवा. सेव्हिंगला सगळे पैसे टाकू नका, कारण आता आपण सोशल साईटला जर कनेक्ट झालो तर आपला मोबाईल नंबर तिथे ॲक्सेस होतो, जीपेला सुद्धा तोच नंबर असतो, तर तिथे फसवणूक होऊ शकते. खूप सेफली करा, तुमचा पैसा खूप तुम्ही कष्टाने कमावताय तर तो कष्टाने जपला पण गेला पाहिजे.
आता तुम्ही इन्स्टा किंवा फेसबुक पेजवर गेलात तर तिथे तुमचं पर्सनल अकाउंट एक असतं कुठलं तरी, तर त्यालाच हे नका मिक्स करू. प्रोफेशनल अकाउंटला तिथे सोय असते की तुम्ही स्विच करू शकता. ते कसं करायचं यासाठी यूट्यूबला खूप वेगवेगळे व्हिडिओ आहेत, तिथे जाऊन बघा की बिझनेस अकाउंट कसं त्याच्यामध्ये उघडायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला त्या पेजवर तुमचे सगळे जे काही व्हिडिओ रील्स आहे ते तुमचं ब्रँडिंगचं नेम टाकून तिथे पोस्ट करायचे आहेत. यामध्ये आठवड्याला किमान तीन रील्स किंवा डेली एक तरी इमेज प्रोडक्टची गेली पाहिजे. असं जेव्हा तुम्ही रेग्युलर टाकता तेव्हा मग त्याच्यामधनं पण इन्कम चालू होतं. इन्स्टा एफ बीवरनं सुद्धा इन्कम आहे. तुम्ही जर रेग्युलर त्यात असाल आणि फॉलोअर्स तुमचे वाढले की त्यातनं सुद्धा तुम्हाला इन्कम मिळेल. शिवाय हे ज्वेलरी आहे त्याच्यातनं कस्टमर सुद्धा भरपूर मिळतील. तर हा नक्की प्रयत्न करा. जर तुम्ही इन्स्टाला असाल तर तिथे बहावा क्रिएशन म्हणून एक पेज आहे. ह्या ताई फेसबुकला सुद्धा आहेत, बरीच वर्ष ज्वेलरीमध्ये काम करतात. तर त्यांचे फोटोशूट आहेत किंवा रील्स बनवणं आहे ते खरंच म्हणजे कमेंटेबल आहे, खूप सुंदर करतात. त्या ताई पण खूप छान आहेत आणि मुंबईला बहुतेक त्यांचं दुकान आहे. तर पूर्वी त्या असंच छोट्या प्रमाणात करत होत्या, आता खूप मोठ्या प्रमाणात करतात आणि इन्स्टाला सुद्धा त्यांचे खूप फॉलोअर आहेत. जर फोटोशूट कसं करायचं किंवा तुमचे प्रोडक्ट एकदम फिनिशमध्ये, त्यांचं वायर रॅपिंग टेक्निक अगदी अमेझिंग आहे. तर प्रोडक्टसुद्धा ते सेल करतात. तुम्हाला ऑनलाईन जर मागवायचे असेल ज्वेलरीचे तर त्या ताई देतात, फक्त डिलिव्हरी चार्जेस जर लागतात थोडेसे. पुण्यात असाल तर तुम्हाला प्रश्न आहे, रामसुख मार्केट पुण्यामध्ये आहे, पहिल्या मजल्यावर कियाना क्रिएशन, कियाना क्रिएशन म्हणून आहे, त्यांच्याकडे तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स मिळून जातील. पण तुम्हाला जर गावाला कुठे राहत असाल आणि ऑनलाईन मागवायचं तर त्या ताईंकडनं मागवा, खरंच छान प्रोडक्ट आहेत त्यांचे. थोडे प्राइजेस कमी जास्त सगळीकडे होतात होलसेल रिटेलमध्ये, पण अगदी तुम्ही स्टार्टिंग स्टेजला असाल तर त्यांचं खरंच छान आहे. मी त्यांचं स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पण मी त्यांना फॉलो करते बऱ्याच वर्षांपासून, म्हणून मी सांगतेय. दुसरी गोष्ट आहे की सख्यांनो, आता तुम्ही काही प्रमाणात तरी व्यवसाय कसा करायचा या संदर्भात शिकला असाल. माझे दोन तीन व्हिडिओ याच्यामधले गेलेले आहेत. तर ना पुण्या मुंबईमध्ये किंवा मेट्रो सिटीजमध्ये अशी गंमत असते की यांचे ग्रुप्स असतात. तुम्ही व्यवसाय करताय, आम्हाला जॉईन व्हा. आणि व्हॉट्सॲप असतात, फेसबुक असतात, मग त्यांचे छोटे छोटे समारंभ असतात, मग त्यात तुमचं कौतुक केलं जातं, तुम्हाला फुलं फुलांचे गुच्छ, छोटेसे रिटर्न गिफ्ट्स वगैरे दिले जातात. हे खरं तर प्रलोभन आहे तायांनो, ह्याच्यातनं काही मिळत नाही तुम्हाला. तुमचं कौतुक होतं, तुमचा इगो सुखावला जातो, या पलीकडे काहीही मिळत नाही. त्यात सगळ्या व्यवसाय करणाऱ्या तुमच्यासारख्याच महिला असतात आणि त्या तुमचं प्रोडक्ट सेल म्हणजे सेलिंगसाठी उपयोग त्याचा काही नाहीये, खरंच शून्य आहे. वेळ वाया घालवण्याची कामं आहेत आणि त्याला सबस्क्रिप्शन चार्जेस पण असतात. वर्षाला इतके भरा किंवा महिन्याला इतके भरा, मग तुमच्या सहली आयोजित करू. आणि ह्यात सगळ्यांना ना आपला आनंद होतो, कुठेतरी एक आत्मिक आनंद मिळतो. आणि आपण घरात पण सांगतो, हा माझा ना बिझनेस टूर आहे बरं का आणि मी जाणार आहे.
खरं तर याला काही अर्थ नाहीये. तुम्हाला काय करायचंय तर या सगळ्यातनं तुमचा ब्रँड मोठा करायचा आहे आणि व्यवसायातनं नफा कमवायचा आहे, हे मेन उद्दिष्ट आहे. तुमचं कौतुक करणं हे कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतं, पण ते खरंच कौतुक असतं का की सगळ्यांना एकच पारड्यात तोललं जातं, हे खरं म्हणजे तपासून बघण्याची गरज आहे. उगाचच या हॉटेलला बोलवा, जेवायला घाला आणि मग सगळं गुडी-गुडी करा आणि त्याच्यातनं तुमचं त्यांचं स्वतःचं काहीतरी प्रोडक्ट्स असतात त्याचं मार्केटिंग करा, याला खरंच अर्थ नाहीये. या सगळ्यातनं थोडंसं लांब राहायला शिका. व्यवसाय करत असाल तर प्रोफेशनली करा. म्हणजे महिला उद्योजिका आता हा प्रकार नवीन नाहीये, तुमच्या आमच्यासारख्या हजारो महिला उद्योजिका आहेत. महिलांनी नवीन काही करण्याची ही सुरुवात नाहीये, खूप वर्षापासून हे वारं आता आलेलं आहे आपल्याकडे. त्यामुळे महिला म्हणून कुठेही स्वतःला कमी लेखू नका आणि हे नवीन नाहीये. त्यामुळे यासाठी जो असे सेमिनार्स वगैरे करून वेळ वाया घालवतात तर ते मला स्वतःला पटत नाही, म्हणून मी सांगतेय की तो वेळ आहे तो तुमच्या बिझनेसला द्या, बिझनेस ग्रो होईल. तुम्ही मेंटली ग्रो झालेलाच आहात. जेव्हा तुम्ही या स्टार्टअपला सुरुवात केली तेव्हाच तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायची सुरुवात झाली आहे. पण ह्या सगळ्यातनं तुम्हाला खरंच मिळत नाही काही, वेळ पैसा दोन्ही वाया जातात. तर अशा प्रलोभनांपासून दूर राहा. पैसा हातात आला की माझा पैसा होतो, ह्यापासून पण दूर राहा. इगो आपला सुखावतो, शक्यतो इगो नको. म्हणजे मला तरी वाटतं हा पण पैसा आला की मग माझा पैसा मी इथं ठेवते, माझ्या पैशामुळे हे घेतलं. आपण एकत्र राहत असताना किंवा आपण फॅमिली बरोबर राहत असताना माझा पैसा राहत नाही, तो आपला पैसा होतो. तुम्ही स्वतःची पर्सनल सेव्हिंग जरूर करा, त्याबद्दल दुमत नाहीच आहे. तुमचं फ्युचर आहे तुमच्या हातात आहे. पण फॅमिलीमध्ये तुम्हाला पार्टनरची गरज आहे. जर पार्टनर आत्तापर्यंत तुमच्या सगळ्या गरजांची दखल घेत असेल आणि व्यवस्थित तुम्हाला ठेवत असेल किंवा प्लस मायनस सगळीकडेच होतं, पण जेव्हा तुम्ही कमावता तेव्हा त्याचाही इगो दुखावला जाणार नाही याची खरंच काळजी घ्या. सगळ्यांना घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. बाईसाठी ही तारेवरची कसरत आहे, कारण पुरुषासाठी तुम्हाला जर बारा तास दिले तर नऊ ते नऊ पुरुष घरातला विचार करत नाहीत, बाहेर जातात. पण बाहेर ते काही शांत बसत नाहीत, ते त्यांच्या कामाचा, व्यवसायाचा, नोकरीचा विचार करतच असतात. फक्त घरातनं लांब असतात. बाईला दुहेरी जबाबदारी असते आणि ही तुमच्यावर कोणी लादलेली नाहीये. तुम्ही दोन दिवसा असं वाटतं की इथनं कुठून पळून जावं, खरंच वाटतं, मलाही वाटत होतं एका वेळेस की या सगळ्यातनं पळून कुठेतरी निघून जावं आपण, एका हिमालयाच्या टोकावर जाऊन बसावं. किती दिवस राहाल तिथे? दोन दिवस, चार दिवस. तुमच्या घराची ओढ तुम्हाला कुठेतरी खेचते. तुमची मुलं बाळं जी तुमच्यापासून निर्माण झालेली सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला परत तिथं घेऊन येतात. आणि चार दिवस खरंच ट्रिपला जा, स्वतःला वेळ द्या, पण परत आपल्या संसारात या. सगळ्यांना घेऊन आपल्याला पुढे जायचंय आणि हा संसार आपण निर्माण केलाय, आपल्यामुळे निर्माण झालाय. तर या सगळ्या व्यवसायाच्या गोष्टी किंवा बिझनेसच्या गोष्टी आहेत या करत करत आपल्याला आपला संसार, आपली मुलं बाळं हेच पण पुढे न्यायचे आणि आनंदाने न्यायचे. कुठेही कोणी दुखावला जाणार नाही, जास्ती करून ह्याचा विचार करायचा आहे, कारण कुठेतरी ती निगेटिव्हिटी तुमच्या कामावर, तुमच्या मनावर आणि तुमच्या फायनली प्रोडक्टवर परिणाम करते. तर म्हणून तायांनो, आपापला संसार सांभाळून या सगळ्या गोष्टी करा. जितकं स्वतःला तुम्ही फिट ठेवाल तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपोआप होतील. व्यायाम करा, प्राणायाम करा, ह्याने तुमचं लक्ष केंद्रित होईल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी टाळल्या जातील. तर मी माझ्या मनातला पण काही इथं शेअर करते, माझे अनुभव आहेत तर ते सांगते, त्यातनं तुम्ही नक्कीच काहीतरी घेऊ शकाल असं मला वाटतं. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. अजून तुम्हाला काही यामध्ये हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ते डाऊट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितले यासाठी. श्री स्वामी समर्थ.